Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
Vishal Kamat sir आपल्याशी जुळत आहेत, महाराष्ट्र सी आय आयचे चेअरमॅन, कामत हॉटेलचे मालिक. विशालजी, कसं या बजेटला आपण बघतायत? मोदी थ्री पॉईंट झिरोचा पहिला बजेट होता.
हा एक बजेट जो आहे हा एक एकदम एम्प्लॉयमेंट ओरिएंटेड बजेट आहे. बऱ्याच आपण काय घोषणा जे बघितले त्याच्यामध्ये जे भारताचे मिडल आणि खालच्या मध्य वर्गाचे लोक आहेत, जे एस्पेशली एंट्री करणार वर्कफोर्समध्ये, त्यांना पण लक्षात ठेवलेलं आहे. हा फार चांगली गोष्ट आहे. ह्याच्या आणि ह्याच्यात फक्त एम्प्लॉईवर नाही पण एम्प्लॉयरला पण इन्सेंटिव्ह दिल्यामुळे मला वाटतं की जे नवीन पिढी जे आता एज्युकेशन करून बाहेर येणार त्यांना अजूनही इम्पॉर्टन्स मिळतो की आपण फ्रेशरला हायर करावं. एक ते आहे. मग इव्हन टॅक्स स्लॅब्समध्ये जे चेंज केले आहेत तर चांगली गोष्ट आहे. आणि एम एस एम ईला पण जे घोषणा केलेली आहेत त्याचा पण लॉंग रनमध्ये लाभ जरूर मिळणार, नक्की मिळणार त्याचा.
पण कुठे ना कुठे जे आपण एकदम इम्पॅक्ट स्टॉक मार्केटवर नेहमी बघतो बजेट्समध्ये, ते पॉझिटिव्ह असतात आणि आजचं जे आहे ते निगेटिव्ह आहे, कशासाठी?
हे बघा, स्टॉक मार्केट तो उतार चढाव जो आहे तो चालत असतो. आज जर पडलेला आहे तर maybe it's the right time to invest, कारण फंडामेंटल्स ऑफ the कंपनीमध्ये काही चेंज नाही आहे. आज कोणत्याही पण आपले जे क्षेत्रामध्ये जे चांगले कंपनी चांगले चालत होते, जर आता ट्रेडर रिॲक्शनमुळे जर खाली झाले तर आपल्याला भारताचं दूरदृष्टी बघायचं आहे. तर त्याप्रमाणे जर आज पडलेलं आहे तर पडलेलं आहे, परत वाढणार, नेहमी पडतं नेहमी वाढतं. तर आपल्याला हेच बघायचं आहे की ऑपॉर्च्युनिटीचा लाभ कसं घ्यावा. आज स्टॉक मार्केट पडलाय तर लाभ घ्या, आज इंडस्ट्रीमध्ये इन्व्हेस्ट करा, कारण इंडस्ट्री चांगली चालली आहे. आणि ज्या रीतीने आपलं पुढे जाऊन आपलं जे ओव्हरऑल हॉस्पिटॅलिटी आज आपण स्टेटमेंट बघतो किंवा आपण मॅन्युफॅक्चरिंग बघतो, आज भारत बाय the way आजच मी वाचलं पेपरमध्ये, भारत आज जगामध्ये फिफ्थ नंबरवर आलेला आहे, बीटिंग साऊथ कोरिया. म्हणजे आपला ज्या ट्रेजेक्टरी आहे तो पॉझिटिव्ह चाललाय, त्याच्यावर मला विश्वास आहे.
महाराष्ट्रासाठी काय स्पेसिफिक नाही आहे, जे जे राज्य सत्तेत आहेत त्यांच्यासाठी स्पेसिफिक एलोकेशन दिली गेली, कसं याचा ट्रेंड बघतात?
महाराष्ट्रासाठी काही जर स्पेसिफिक दिलं नाही तरी महाराष्ट्र एक सक्षम राज्य आहे ज्याच्यावर आमच्यामध्ये हुरा हुनर आहे. मला मराठी माणसावर गर्व आहे की आपण आपल्या बळबुडत्यावर करतो आणि म्हणून आज Maharashtra one of the top states आहेत. पण आपण ते ग्रांटेडला न घ्यायला न घेता आपल्याला त्याच्यावर अजून काम करायचं आहे, आपलं इन्फ्रास्ट्रक्चर इम्प्रूव्ह करायचं आहे, हेल्थकेअर, मेडिकल, आणि ह्याच्यामध्ये राज्य आणि सेंट्रल दोन्ही एकाच साथ हात मिळवून तरच होऊ शकतं आणि त्याप्रमाणे ऑलरेडी करतायत.
लाडकी बहिणा योजना हे महाराष्ट्रासाठी आलेली आहेत, लोकांच्या हाती पैसे हे डिमांड ड्राईव्ह करू शकतात का महाराष्ट्रासाठी, कसं बघतात?
लाडकी बहिणा असो किंवा कोणतीही स्कीम असो, जे पण गव्हर्नमेंट योजना असतात ते ह्याच दृष्टिकोनाने करतात की त्याच्याने लोकांचा लाभ व्हावा. जर तो लाभ लोकांपर्यंत पोचतोय तर तीच आनंदाची गोष्ट आहे.
धन्यवाद. Vishal kamat होते, बजेट नंतर आपल्याशी बोलत होते आणि का म्हणू शकतात की महाराष्ट्रामध्येही ग्रोथ जे आहे ते ड्राईव्ह केला जाणार आहे. कॅमेरा पर्सन नितीन वर्णे सोबत मुस्तफा शेख, Mumbai Tak.